आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमदार विश्वजीत कदम यांना धक्का, नागठाणेत काँग्रेसच्या पाठिंब्याने भाजपचा सरपंच. नागठाणे ग्रामपंचायतीच्या काँग्रेसच्या महिनाभराच्या सरपंचपदाच्या कार्यकाळानंतर रिक्त झालेल्या सरपंचपदासाठी भाजपच्या अर्चना रामचंद्र जाधव यांची काँग्रेस सदस्यांच्या पाठिंब्याने बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विठ्ठल पाटील हे होते. यावेळी ग्रामसेवक विलास चव्हाण, तलाठी वीणा नेर्लेकर, गजानन जाधव उपस्थित होते. या निवडीने काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांना व तालुक्याचे नेते महेंद्र लाड यांना धक्का बसला आहे. नागठाणे ग्रामपंचायतीमध्ये काँग्रेसचे दहा सदस्य आणि भाजपचे पाच सदस्य मिळून एकूण पंधरा सदस्य संख्या आहे. ग्रामपंचायतीत भाजपपेक्षा काँग्रेस पक्षाची संख्या अधिक आहे. विद्यमान सरपंच रमिजा लांडगे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त पदासाठी आज नागठाणे छत्रपती शिवाजी महाराज ग्राम सचिवालयात सरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. सरपंच पदासाठी काँग्रेसच्या योगिता विजय शिंदे व भाजपच्या अर्चना रामचंद्र जाधव यांनी अर्ज दाखल केला होता. योगिता शिंदे यांनी आपला अर्ज माघारी घेतल्याने अर्चना जाधव यांच्या गळ्यात सरपंच पदाची माळ पडली. निवडणूक प्रक्रियेनंतर व नागठाणे ग्रामपंचायतीत पहिल्यांदाच भाजपचा सरपंच झाल्याने ग्रामपंचायत कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला.